वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सुलतानपूर ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी काव्हरके यांची तात्काळ बदली करून नियमित सेवा देणारे ग्रामपंचायत अधिकारी देण्यात यावे, अन्यथा ठिय्या आंदोलन. नागवंशी संगपाल पनाड. सुलतानपूर ग्रामपंचायत ही तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून ग्रामपंचायतमध्ये दररोज नागरिकांची कामे पडतात, परंतु ग्रामपंचायत अधिकारी हे कार्यालयामध्ये हजर नसतात व ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता बेकायदेशीरपणे ठराव देणे, ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेणे, महिला ग्रामपंचायत सदस्यांना उद्धटपणाची वागणूक देणे, माहिती अधिकार अर्जदाराला माहिती अधिकारांमध्ये माहिती न देणे व त्या अर्जदाराला माहिती अधिकाराने काय होते अशी उडवाउडवीची उत्तरं देणे, विकास कामाच्या संदर्भात अनियमितता ठेवून बोगस कामं करणे, सरपंचपती यांच्यासोबत संगनमत करून भ्रष्टाचार करणे अशा विविध कारणांमुळे भ्रष्टाचारी ग्रामपंचायत अधिकाऱ्याची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी, अन्यथा 2 दिवसानंतर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात येत आहे. निवेदनावर 9 सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी नागवंशी संगपाल पनाड मेहकर लोणार विधानसभा नेते रुपाली दीपक राजगुरू, सीमा संतोष पवार, सुनीता ज्ञानेश्वर हरकाळ, संतोष राधाकिसन शिंदे, जैबुनबी शेख अहमद, राजेका परवीन जियाउल्ला, सुमन मारुती पनाड, सरस्वती वसंता निर्मळे इत्यादी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
आज दिनांक 17/6/2025 रोजी माननीय BDO साहेब यांच्यामार्फत माननीय जिल्हा परिषद CO यांना निवेदन देण्यात आले. आमची प्रमुख मागणी अशी आहे की सुलतानपूर ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी GN काव्हरके साहेब यांची तात्काळ बदली त्या ठिकाणी करण्यात यावी. याचं मुख्य कारण म्हणजे माननीय GN काव्हरके साहेब या ठिकाणी सुलतानपूर ग्रामपंचायतला हजर न राहता त्या ठिकाणी गैरहजर राहतात व कुठल्याही ग्रामपंचायत सदस्याला त्या ठिकाणी विकास कामे करत असताना विश्वासात न घेता त्या ठिकाणी कामे मनमानी कारभार करतात. अनेक वेळा सुलतानपूर ग्रामपंचायत ही तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून त्या ठिकाणी नागरिकाचे कामे पडतात, परंतु काव्हरके साहेब त्या ठिकाणी हजर नसतात. म्हणून अशा मनमानी कारभार करणाऱ्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याची तत्काळ हकालपट्टी करून चांगली सेवा देणाऱ्या अधिकारी त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी, एवढीच विनंती या ठिकाणी या माध्यमातून आदरणीय BDO साहेबांना करतो. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये 2 दिवसामध्ये त्यांची बदली न झाल्यास याच ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात येईल, याची सुद्धा या ठिकाणी मी घोषणा करतो व त्यांची तत्काळ या ठिकाणी हकालपट्टी करण्यात यावी. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.